झाले आता जेवण खावणं, आता झोपा आता आपल्या आपल्या तंबूत जाऊन. दोघी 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 एका तंबूत झोपा आणि तिघी एका तंबूत झोपा.
नाही बापा, आम्ही पाचही जणी एकाच तंबूत झोपतो, अलग अलग काही आम्ही झोपत नाही. आणि तुम्हालाही म्हणतो, तुम्ही पाचही जण एकाच तंबूत झोपा.
जागा होईन का एका तंबूमध्ये पाच जणीले? तंबू काही एवढे मोठे मोठे आहे काय, पाच जणीले जागा होईन? अलग अलग झोपा मस्त आहे, आपल्यापाशी तंबू भरपूर आहे, भेवही नाही, कायचं भेव आहे, इस्तो पेटून देऊ मग कायचं भेव बी नाही. दोघी जणी झोपा या दोन तंबूमध्ये. अलग अलग मस्त अगय पगय चांगली झोपही होईन. हो चांगल्या झोपा व्यवस्थित, बिमार नाही पडल्या पाहिजे, नाही तर आलो जंगल कॅम्पिंग करायला आणि घरी जाऊ तर बिमार पडू असं नाही झालं पाहिजे. चांगलं व्यवस्थित चांगलं आपल्या घरच्यासारखं राहा आणि घरच्यासारखं झोपा. जेवल्यानं पोटभर जेवले सगळे, कोणी उपाशी आहे काय? कोणी अजून उपाशी असेल तर हाय आपलं उरलेलं खाऊन घ्या, अजून एक एक वेळा जेवून घ्या आणि झोपून जा. काही इथं आपल्याला फिकर नाही आता. अलग अलग मस्त मोकळं मोकळं झोपा.
झोपतो आम्ही एका तंबूत होते आम्ही, आता पाहिलं ना बसलो होतो का नाही तर पुरे ना चांगलं. आणि पाच जणी हाव आम्ही, तर अशा किती मोठ्या जाड्या जाड्या, तर फक्त एक कमला आहे ना शांताबाई आहे बापा, बाकी आम्ही तिघी तर पतल्याच आहो. मावते मावते आम्ही एकाच तंबूत झोपतो आणि तुम्ही बी एकाच तंबूत झोपा बरं. हो जास्त इकडे तिकडे इकडे तिकडे फैला नको. हो काही खतरा आला तर आपल्याला पटकन एकामेकाला उठवता येते.
रुपायचा खतरा येते इथं, काही खतरा नाही, काही नाही, काही नाही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका खतऱ्याचं. अलग अलग झोपा मस्त. हो रामदास भाऊ, सरपंच भाऊ बरोबर म्हणते बाया, एकाच तंबूत झोपावं आपण बी, तंबू काही एवढी लहान नाही आपले, मावून जाऊ आपण बी आपल्याला. बरं बाया मंडळी जा बरं तुम्ही झोपा, तुम्ही आम्ही झोपतो आम्ही आरामानं 12 वाजता. जा तुम्ही आपल्या आपल्या तंबूत जा, एकाच तंबूत झोपता काय तर एकाच तंबूत जा, जा वा धसा.
धसा म्हणजे कसे बोलता रामलाल भाऊ, जातोच ना आम्ही आता, तुम्ही बसले तर मग आम्ही काय झोपून काय करू, आम्ही जातो ना.
नाही जा म्हणतो वहिनी, जा, तुम्हाला झोपा येत असन जा, आराम तरी करा, जा अंदर तर जा, आम्ही थोडंसं डिस्कस करतो माणसं मंडळी माणसं माणसं.
काही सिक्रेट आहे का? काही काही सिक्रेट डिस्कस करता का? आमच्या समोर करू नाही येत.
अरे नाही नाही तसं नाही, काही नाही, जा तुम्ही वा अंदर म्हणतो, बाहेर कायले थांबले एवढी जणी, जा अंदर जरा आराम करा जरा, जा. अजून उद्या एवढा स्वयंपाक करा लागते.
स्वयंपाकाचं टेन्शन तुम्ही नका घ्या, आम्ही हाव ना पाच पाच जणी, आम्ही करतो मिरून मिरून.
बसा मग काही वरी काय बसतात मग, काही खेळा, काही काही अंताक्षरी गीच होऊ द्या जरासं अंताक्षरी. हा कसं? <laughs>
अमाय मस्त मजा येईन गड्या मग. अहो करता काय हो मनीषाचे बाबा? हा घ्या घ्या, आम्ही आम्ही म्हणजे आम्ही आम्ही बाया मंडळी एक टीम आणि तुमची एक माणसं मंडळी टीम, एक एक टीम. आम्ही हारतो तुम्ही हारता, कोण जिंकते घ्या बरं. खरंच होऊ द्या बरं आता अंताक्षरी थोडीशी, थोडा वेळ आणि मग झोपू लागन तर.
अरे हट, मला नाही येत ते गाणे गिणे म्हणता, झोपा चुपचाप, कायची अंताक्षरी वही तर काय.
सरपंच भाऊ काय होय, गाणे नाही येत का तुम्हाला बाबा? <laughs> आता आपल्या धर्तीवर एक माणूस नाही उरला का, एक लेकरू नाही उरला का त्याला गाणं नसन येत? सरेले गाणी येते. हा कसे आहे तुम्ही सरपंच भाऊ? काय कसे काय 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 बापा, गाणे नाही येत म्हणता बापा, भारी काम आहे म्हणतो. ओ माहिती येईल येते बापा. हा हो रमेशचे बाबा, तुम्हाला तर एकशे एक गाणे येते. हा घ्या मग, करा सुरू मग. अंताक्षरी म्हणता काय तर घ्या, अंताक्षरीच खेळू आता आज. आता जंगल कॅम्पिंगची मजाच मजा. हा अंताक्षरीनं माणसाची टीम, बायाची टीम. घ्या मग, थोडासा झोपाच्या पहिले थोडीशी मजा तरी येईल.
अरे हो, मी तयार हो. मला तर एक नंबर गाणे येते मा बेन. सरपंच भाऊ घ्या, मी आव ना, मी आव ना मग टीम मध्ये. मी जितूनच टाकतो सगळे इले, कोणाला येते कोणाला नाही येत. घ्या, करा सुरू मग. तुला येते काय का रामदास भाऊ? शामराव भाऊ, तुला येते काय? वासुदेव भाऊ, तुला येते काय? येते येते सरपंच भाऊ, मला एकशे एक गाणे येते, मला चांगले गाणे येते मस्त. आपल्याला येते बुवा, थोडंसं येते, जास्त नाही येत, थोडंसं येते बुवा, पण येते. मला नाही येत बुवा ते गाणे गिणे हुड. मी जाऊन झोपतो तंबूत.
काय हुडवा इथं काय कोंबडे आले का हुडवाले? हुड करून राहिले हुडवाले हुड. हा काय आता का तंबूत काय दिवसभराचे तंबूतच तर होते. हा, तंबूतच तंबूतच बसाले आले काय? अगे बसा जराशे, काही काही काहीतरी बसा जराशे इथं हुडवाले. घ्या मग आता रामलाल भाऊ, आता काढलीच गोष्ट, टाकलीच समोर आता गोष्ट, तर घ्या मग आम्ही देतो तुम्हाला एक आता अक्षर आणि त्या अक्षरावर म्हणा गाणं. हा चालू.
नाही, पहिले आम्ही देतो अक्षर, तुम्ही म्हणा आमच्या अक्षरावर गाणं आणि मग त्याच्यावर तो आम्ही म्हणतो.
नाही नाही, आम्हीच देतो पहिले, लेडीज फर्स्ट.
अरे बुवा, इथं चालते का ते लेडीज फर्स्ट? इथं नाही चालणार. आम्हीच देतो पहिले तुम्हाला अक्षर आणि मग तुम्ही देता.
नाही नाही, आम्ही देतो म्हणजे आम्ही देतो. हा बरं बरं ठीक आहे, द्या तुम्ही द्या अक्षर, हम चुनौती के लिए तयार है. द्या तुम्ही द्या अक्षर. गंगा बहस नको करू. देतेत काय अक्षर? आपण काय कमी हो काय? हा, कोणत्याही दुनियातलं अक्षर देतील ना हे, आपण गाणं म्हणून दाखवू. हा आम्ही कमी नाही. द्या अक्षर कोणतं देत आता.
हा, मग कोणतं कठीण अक्षर देवा नाही का सरपंच भाऊ? रामदास भाऊ, कठीण अक्षर काढा, एक अक्षर काढा एखादं, पहिल्या स्टेजवर या हारले पाहिजे. <laughs> हा, सगळ्यात कठीण याच्यावर तर गाणंच नाही म्हणू शकत या. घ घ घ घ्या, म्हणा घ.
घ वर कोणतं गाणं म्हणून? नाही नाही, दुसरं द्या बा, दुसरं द्या, रेग्युलर कॉमन गाणं अक्षर द्या. हे घ याच्यावरचे काय गाणे नाही ते काय? अरे मला येते, मला येते, मला येते कमला, मला येते घ वरचं गाणं. हा मस्त मोसमले बी सूट होते.
अरे इचिन घवरचं गाणं येते का? म्हणा बरं, म्हणा इंदिराबाई, म्हणा बरं, कोणतं गाणं होतं?
मग काय म्हणलं सरपंच भाऊ, कमी नाही आहो आम्ही. कोणतं अक्षर द्या ना, गाणं म्हणून दाखवतो. घ वरचं गाणं घ्या, पा ऐका. गिरे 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 सावन सुलग सुलग जाए मन, लगे आग इस मौसम में, लगी कैसी ये अगन. गिरे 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 सावन सुलग सुलग जाए मन, लगे आग इस मौसम में, लगी कैसी ये अगन. गिरे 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 सावन. <laughs> वा रे वा इंदिरा, काय गाणं म्हटली हो बापा, एकदम नंबर वन. मग कमी हो काय? काय म्हणले मी? मग <laughs> घ्या पुरुष मंडळी, कोणता आलं अक्षर? न न म्हणा, न वर पटकन. घ्या घ्या घ्या, म्हणा पटकन. एक, टिक टिक दोन.
No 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 no.
Tick tick तीन.
ना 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 जा ना जा, छोड़ के न जाओ पिया, छोड़ के न जाओ पिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया.
रामदास भाऊ, काय ते बायकाचं गाणं म्हणता बाबा? काय संध्याबाईला दिलं का दिल तुम्ही? हा, काही बी जेंट्स गाणं म्हणा का बायकाचं म्हणता तुम्ही बी? <laughs>
अरे अरे, चालते काय बायकान माणसं, गाणं ते गाणं म्हटलं ना, अक्षरावर गाणं म्हटलं ना रामदास भाऊ ना, बस. कोणतं आलं तुमच्यावर अक्षर? य य य म्हणा य वर. Tick tick one.
घ्या हो पटपट इंदिरा.
Tick tick two, tick tick three.
यारा ओ यारा तेरी अदाओं ने मारा, यारा ओ यारा तेरी अदाओं ने मारा, बिन तेरे हम कैसे रहे, बिन तेरे हम कैसे रहे, जीना है मुश्किल हमारा, यारा ओ यारा तेरी अदाओं ने मारा. हा घ्या, रो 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 म्हणा.
रमैया वतावया, रमैया वतावया, रमैया वतावया, रमैया वतावया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया गंगा, रमैया वतावया, रमैया वतावया, मैंने दिल तुझको दिया गंगा, मैंने दिल तुझको दिया, रमैया वतावया, रमैया वतावया. हा, य य म्हणा. Tick tick one, tick tick two, tick tick.
हाँ यार मेरे यार मेरे यारम, तूने दिल दिया मेरे यारम, दिल तेरे बिना नहीं नहीं, दिल तेरे बिना नहीं नहीं, रब की खाई कसम, टकले वाला जो यार मेरे यार मेरे यारम, तूने दिल चुराया मेरे यारम. काही कुत्रा धावून राहिलं काय हो मांग? आरामानं म्हणणं. हा, जाऊ दे ना, मग घ्या, मग मग आलं त्याच्यावर. हा, बाई, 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 बाबा, घ्या बाबा, आलं बाबा पाणी. अरे बापरे, काय बाई, मस्त मजा येऊन राहिली होती वा. <laughs> मस्त रंगली होती अंताक्षरी. हा, मजा येऊन राहिली होती. मंदातच मारलं बापा टेम्प हे पाण्यानं. <laughs>
हो बाई, गाडी मजा येऊन राहिली होती <laughs> इंदिराची आणि रामलाल भाऊची.
बेबी बाई पाहिजे होत्या, अजून मजा आली असती रामलाल भाऊची. काऊन बेबी बाई पाहिजे होती, मजा आली असती काऊन? आता नाही आली का? एवढं गंगा गंगा म्हणू म्हणू गाणं म्हणलं मानवर ना, तर मजा नाही आली काय? हो कमला, बेबी बाई संग मजा आली असती काय? हा, काहीतरी बोलत. मग मग मी बोलली म्हणजे मग अव अव गंगा, ते सहजच म्हणते, ते सहजच म्हणते, चिडू नको अजून बापा, सहज म्हणते ते, चुप राह.
काय हो शांताबाई, बातच बोलायला लागतं, बोलू देत नाही मले. हे काय लहानशी आहे काय व कमला, तू लहानशी आहे का व? काही बी सहजच बोलतं. हा, जे मनात आलं ते विचार करून जराही बोलत नाही तू. मा मनात आली बाई गोष्ट म्हणून बोलली बापा. येत नाही का बेबीबाईची ना रामलाल भाऊची मजा म्हणून म्हणली बापा. अजून रामलाल भाऊ राहिले असते, बेबीबाई राहिले असते तर अजून मजा आली असती म्हटलं. तर काही सहजच होय ना, काही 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 गलत आहे काय? काही शिवाय थोडी दिली तर मी एक वेळा शिवाय दिली असती का नाही तर हे चाललं असतं कमला. पण तू अशी बोलतो का नाही तर मग मी मला रुतते, रुतालाईक बोलतो तू. मग मला रुतलं म्हणजे मग मी तुला बोलतो आणि मग मायाच तोंड दिसते. हा, डायरेक्ट शिवाय दिली असते का नाही तर तू दिसलं असतं, याच्यामध्ये माया दिसते, तू नाही दिसत म्हणून म्हणतो. काय बाई, मी काही गलत नाही बोलली बापा. मला काय माहित तुला राग येते म्हणून आता याच्या पुढे बोलतच नाही मी.
अरे झोपा आता, गोष्ट नको करा. पाणी गिनी गळते का तंबूत?
हो हो झोपतो. पाणी गिनी नाही गळत तंबूत, मस्त पक्का आहे, पाणी गिनी नाही गळत. आम्ही पडदा लावून घेतलं, तुम्ही लावून घ्या पडदा.
हा हा मग बापा, आडव्या तिडव्या कशा होता ना कशा नाही तर. आता एकदम सकाळीच बोलू आता बापा, आता काही नाही बोलू आता. हे पाणी येऊन राहिलं मस्त मस्त, थंड थंड लागून राहिलं. घ्या आता एकाच याच्यामध्ये सगळ्या पाचही जणी. हा.
सरपंच भाऊ, एक प्रॉब्लेम आहे. बायाच्या समोर मी बोललो नाही, पण प्रॉब्लेम मोठा आहे बा. आता सांगतो मी इथं आपल्या एकटेमध्ये. काय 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 प्रॉब्लेम आहे रामलाल भाऊ? आता सगळं तर व्यवस्थित आहे, जेवणही झाली, आता पाऊस येऊन राहिला बा, तर इथं काही आपल्याला पुराचं टेन्शन नाही. इथं काही पूर नाही येत, काही नाही येत. येईन येईन पाणी थांबून जाईन. आपलं पावसाचं टेन्शन नाही सरपंच भाऊ, टेन्शन आपलं वाघाचं आहे. वाघाचं म्हणजे मग आणि जे आवाज आले होते का नाही इकडे वाघाचे, तर तो वाघ आपल्या जवळच आहे. म्हणजे आपल्या जवळ आपण पाण्याला गेलो होतो का नाही, बस तिथूनच आवाज येत होता वाघाचा. मग आम्ही थांबलो थांबलो, दोघंही रामदास भाऊ ना मी थांबलो थांबलो, मग वाघ दिसला मग आम्ही तो तिथंच फिरकत होता पाण्याच्या समोर, इकडे तिकडे फिरकत होता. ते कधी इकडे येऊ शकते असा म्हणतो बा सरपंच भाऊ. तर आपल्याला हुशार राहण्यात फायदा आहे. असं गफलतीत आपण झोपू नाही. तर बायाले तर म्हणून दिलं झोपा बिंदास, काही भेऊ नाही. पण आपल्याला एक एक जागरण करा लागन सरपंच भाऊ. एक एक जागरण करा आणि बाकीचे झोपा असं म्हणतो बा मी. हो, वाघ म्हणा का चित्ता म्हणा, काही येऊ शकते, टाइम सांगून येत नाही. तर आपण एक एक चौकन्न राहणं गरजेचं आहे. जंगलाचा इलाका आहे, तर एकदम आपण बेशुद्ध सारखं घरच्यासारखं झोपणं परवडणार नाही. माय असं म्हणणं आहे. तर एक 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 जण एक एक दोन दोन घंटे दोन दोन घंटे जागरण करा आणि इस्तो पेटवत राहा. इस्तो इजू देऊ नका रातभर. मी जागतो मग रातभर. मी तसाही झोप घेतलो, आता संध्याकाळी मी झोप घेतलो, तुम्ही पाण्याला गेले होते तेव्हा मी झोप घेतलो. आताच काही मला झोप येत नाही. मला झोप येत वर मी जागतो, काही टेन्शन नाही. झोपा मस्त चौघही जण. जेव्हा मला झोप येईन तेव्हा मी कोणाला तरी उठवन, तोपर्यंत जागतो मी. हो जमते वासुदेव भाऊ, आता तुम्ही झोप बी घेतलो आणि जेवण बी अजून जेवायचं असेल तर जेवून घे जा आणि आपलं इस्तो पेटून द्या आणि मग बसले राहा आणि आम्ही इकडे झोपतो. झोपतो नाही येणार म्हणा, पण तरी आम्ही प्रयत्न करतो झोपाचा. मग तुम्हाला झोप आली म्हणजे मग तुम्ही आम्हाला कोणाला तरी मोले उठून देता, मोले मी जागन. मग जबरदस्तीने नको जागजो का वासुदेव भाऊ, झोप आली का कोणाला तरी पटकन उठून देतो. हं? बरं बरं ठीक आहे, मी जातो आता, बसतो. झोपा तुम्ही, बसतो मी बाहेर इस्तो पेटून. एखादी चादर गिदर पाहिजे होती माझी, अंगावर घेऊन बसतो म्हणलं, नाही माठ टाकल्यावरच पाणी पडते बाई. <laughs> माय तर टकलंच आहे का वासुदेव भाऊ, काय का? बरं ठीक आहे, मी बसतो बाहेर.
हा, बाथरूम लागली बापा. कशी जाऊ बापा बाहेर? किर्र बोंबलून राहिले चिचोरे, अंधार आहे, भेवही लागते. अन माणसंही आहे बापा तंबू मध्ये. बाहेर निघाले की न पाहिलं गेलं तर बापा कुठं जाऊ? जावं लागन तर जरासं दूरच जावं लागन झाडाच्या आडप. भेवही लागून राहिलं बापा, लागले बी जोऱ्यानं, काय करू? गंगा काऊन वा काऊन बोल बोल करून राहिली झोपणं? अमाय तू जागीच आहे का हो शांताबाई? आ शांताबाई? अहो मी बी तर जागीच आहे हो. तू कायले बोल बोल करून राहिली? तू तर झोप नाही लागून राहिली ना, काही नाही ना. काय होय, काय झालं तुले? अमाय जागेच आहे का हो खरंच? मला माहीतच नाही. या दोघी मस्त झोपल्या गर्र, काही भेव नाही यायले. तूच कायले भेट होतं काय माहित बापा. काय झालं तुले? झोपणं कायचं भेव लागून राहिलं? आता माणसं इथं आहे ना संग, तरी कायचं भेव आता तुले झोप ना. अहो बाथरूम लागली ना हो, जोऱ्यानं बाथरूम लागली, बाहेर जायचं आहे मले तर म्हणून भेव लागून राहिलं, जाऊ का नाही जाऊ? आता तुम्ही सगळ्या झोपल्या आहे म्हटलं, उठू कशी कोणाले? तर हाव ना, आम्ही जागत आहो, जाय जाय येऊन जाय पटकन जाय बरं. हाव आम्ही जागत आहो, धरून नको ठेवू, जाय पटकन ये. आणि माणसं आहेच तिकडे दुसऱ्या तंबू मध्ये, सगळेच तंबू मध्ये माणसं आहे, जाय बरं जाय, काही भेव नाही. आता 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 नाही भेव, आता तुम्ही आहे ना जाग्या तर पा जाग्या राहा, झोपू नका, मी बात येतो जाऊन. हो हो जागत आहो आम्ही, जाय तू ये पटकन, जाग्यात आहो आम्ही. नाही तर पाहिजे झोपू नका, मन लागून राहिलं भेव. नाही तर जाऊ दे, जातच नाही, झोपून जातो. अहो जाय, काय दाबून धरून ठेवतं काय, काही बी बिमाऱ्या होते असं धरून ठेवलं म्हणजे, असं बाथरूम धरून नाही ठेवा, पटकन चाललं जावं लागली जावा लागली तेव्हा जाय. हाव ना आम्ही जागत हाव ना, इथंच हाव, जाय. एखाद्या झाडाच्या आडपं जास्त दूर नको जाऊ, इथंच जाय, आपल्या आपल्या तंबूच्या जराशा समोर चालली जाय, आपल्या झाडाच्या मागं जाय बसून जाय, जा पटकन. बरं जातो मग, पाय जा जाग्यात राह जा, काही दिसलं तर पटकन ये जा बोमल्ल्या बरोबर. अहो काही नाही दिसत ना गंगा भेकाड्या वानाची, मी सगळेलेच म्हणो पहिले भेकाड्या वानाची आहे हो, पण तू एकटीच भेकाडी दिसून राहिली मी मले. काही नाही होत, काही नाही येत तर जाय ये पटकन, आतापर्यंत आली बी असती बोल बोल करून राहिली जास्तीची तर, जाय ये पटकन. हाव ना आम्ही जागा जाऊ ना. हा हा, जातो जातो पटकन, पाय जा पटकन चालली जातो, एका झाडा मांगन बसून जातो, कोणी हाय नाही बाहेर, माणसं अंदर झोपले आहे वाटते, काही दिसून तर नाही राहिलं, पटकन बसतो. अरे बापरे, भली जोरान लागली होती बापा. ओ मा! ओ शांताबाई, अरे बापरे, अरे कोण आलं इथं? अरे बापरे, अरे बापरे, काय झालं वा? काय झालं तुला? अरे बापरे, काय दिसलं? हा काय दिसलं बाहेर? काही तर नाही ना? काय झोपा खराब करून राहिली फालतूची? काय दिसलं हो गंगा? अरे बापरे अरे बापरे करून राहिले नुसते. अरे बापरे, बाहेर चालून पा, बाहेर कोणीतरी असं काय काळं काळं असं काहीतरी बसलं आहे बाहेर. काय होईल, काय जनावर होय का भूत होय बाबा, काय होईल काय नाही, काय माहित नाही.
अहो भिऊ नको एवढी, कोण नसन माणसं असन ते रामलाल भाऊ असन, नाही तर सरपंच भाऊ असन काळे काळे कोटावर. काय भेट हो बापा हट. नाही हो शांताबाई नाही, माणूस नाही होय, माणूस नाही होय, कोणीतरी भूत होय नाही तर कोणीतरी जनावर होय.
अरे काय झालं? हा काऊन काऊन कल्ला करून राहिल्या? काय झालं म्हणतो?
चला बरं बाहेर, चला बरं, काय होय तर चला, माणसं इथं आले ना बाहेर, आवाज देऊन राहिले, चला बरं, चला धमके काही भेट राहतं नीरा.
काऊन कायचा कल्ला होय, काय झालं? हा
अहो अहो रबीचे बाबा, मला काहीतरी काडू काडू दिसलं, मी इकडे आली होती तर ते तिकडे ते तुमच्या तंबूच्या साईडनं काहीतरी काडू काडू दिसलं मला.
अरे तर ते आपले वासुदेव भाऊ होय, वासुदेव भाऊ होय, ते बसले आहे ते, ते बसले आहे ते धुण्यापाशी, ते झोप नाही येऊन राहिली होती तो काय काढ काढ होय, काय होय?
अमाय वासुदेव भाऊ होय काय? मला वाटलं का मग ते काय होय काडू काडू लावलं ते ना बाजून.
तर पागल वानाचे गंगा तुले तेवढंही नाही समजत काय? ते त्यानं अंगावर घेतलं ते, आणि ते इस्तोय नाही दिसत का तुले? एवढंही नाही समजत काय? एवढी भिवून पयाली, म्हणलं काय झालं बापा बायाले? हा
हे बेकाडीच आहे रामलाल भाऊ, ये मागच्या वर्षी बी अशी बे कायच्यासाठी कायच्यासाठी उली उलीसाठी बे ये बेकाडी वानाची आहे ये. हो ना बाई, मला वाटलं काय होय बापा दिसलं येले वासुदेव भाऊलेच पाहून भेली काय हो, जरा पाहिती तर.
हो ना, जरा उभं राहून शांततेनं पाहावं काय होय काय नाही तर एकदम काय बाबा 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 करून पळते हे बी.
हो ना बाई, झोपाई खराब करून टाकल्या सगळ्याच्या काही ना काही. हो लागलं मला भेव बापा, सोनसान होतं इकडे, कोणी सगळे तंबूत होते, मी म्हणलं हे माणसं तर सगळे तंबूत आहे, म्हणलं हे कोण होय म्हटलं इथं, म्हणून भेली बापा. का आपल्या संगचा माणूसही ओळखायला येत नाही का हो तुले गंगा? का आपल्या संगचा असन कोणी का काही म्हणून?
हो ना बाई, बरीच आहे गंगा तर. हा आपल्या संगचं कोण होय तर काय पाहतही नाही. आणि तिथं इस्तो पेटवला आहे, इस्त्यापाशी कोणतं भूत येते आणि कोणतं जनावर येते काहीतरी.
अमाय माय ध्यानच नाही राहिलं हो, इस्त्यावरच नाही ध्यान पडलं माय, ते काढ काढ समोर दिसलं बस त्याच्यावरच ध्यान, मी पळाले डायरेक्ट.
हा भिऊ नका आता, ये इथं वासुदेव भाऊ बसले आहे आणि मग त्याच्या बारी बारीनं आम्ही जागरण करून राहिलो माणसं, तुम्हाला भेवाची काही गरज नाही.
तुमच्याच घरची सांगा बाबा रामलाल भाऊ, तुमचीच गंगा भेते.
हा तिले तर आदतच आहे. झोपा आता, झोपा, चला झोपा बा अंदर पटपट.